तर इथं आहे ती मित्रांनो, बघितलं का दार धरते ती दाजी आणि मी समधीकडे हुडकतो ह्यांना घरी की बाबा कुठे आहे कुठे आहे कुठे आहे. हो का ही प्रियंका इथं बसले बघितलं. गावात गेलतो मी आता आणि इथं प्रियंका ए का ग बसली इथं?
अहो पोरं गेलं खेळत खेळत खाली खाली गेलं मग बसली, येतो म्हणलं लगेच.
कुठे आहेत पोरं? राधू आली की इकडं. काय म्हणते राधू? अहो, दाजी इकडं दार धरते तर प्रियंका इथं बसली. काय दुर्गा कुठे या?
अहो अहो पप्पा, दुर्गा येतच नव्हती. तिकडंच आम्हाला वाढून द्यायचे, तिथंच थांबली.
कुठे या?
तिकडं.
दातीच की कुठे सोडलं पोरीला तू? कुठे आहे?
तिला आणायला काय झालं मग तिला
तिकडे.
हा
तिला ठेवून आले येडपाटाने कशी करते बावळटाने. नको म्हणलं नेली.
तुम्हाला अक्कल फिकल आहे का ग राधू तुला?
कुठे आहे दुर्गा?
ह्यासाठी खाली नेलती का?
कुठे?
हा
अगं तिकडे
अगं आणायची असते, हाका मारायची असते मग. कुठे दाखव.
तुला अक्कल आहे का प्रियंका? का हिला बारकी पोरं ते तिच्या संगत नेती का?
अहो दुर्गा थांबत नव्हती, हिच हिने नेलं होतं काकाला, म्हणले मी आते काकाला घेऊन.
कुठं कुठं ठेवलं?
चला.
चल अवघड आहे गाड्या ह्यांचं. ए वाम्या तुला कळत नाही का?
जाऊ नका म्हणलं तर जाते, तर म्हणलं आम्ही बसतो.
अगं पण तुला अक्कल नाही का?
आता म्हणलं इथल्या इथं दिसतंय नेऊ दे म्हणलं, काकाला चालवलं होते ना.
कुठं ठेवलं? कुठं ठेवलं?
तिथं.
कुठं तिथं ठेवलं? मग घेऊन घेऊन येता आलं नाही का तुला?
काय पण काय पण आलते की इकडं.
हा
आवाज येत नव्हती.
मगाशी काय होतं ना इकडं.
हा कुठं ठेवलं? कुठं ठेवलं?
तिथं.
तिथं ठेवलं. मग कळलं नाही का घेऊन यायला तिला? तसं सोडून येतात का ग बाळा?
आत्या कुठे?
हा तसं सोडून येतात का? तू मोठी ना, मग बारक्या बाळाला तिकडं घेऊन गेलो, आता तिकडं कुत्रं आलं काय झालं? हा रडती का?
हम्म.
हो दात घेऊन.
अहो तिने काकाला आणली होती ती. दुर्गा पण इतका हटकोरापणा करते, ह्याच्याकडे गेली म्हणजे माझ्याकडे येत नाहीस, त्या अंगालाच लंकळ.
कोण आहे अजून तिथं खाली?
चल
कोण आहे? कोण आहे खाली तिथं?
किती वरडताय लेकराला.
हा खाली कोण आहे अजून तिथं?
चप्पल कुठे बाबा पायातली चप्पल?
हा कुठं सोडलं? खाली कोण आहे अजून तिथं? तिच्यापाशी कोण आहे?
आत्या कुठे? आत्या होती ना, आत्या आलते की इकडं.
कोण आहे खाली? हा कुठं सोडलं बघ ग.
कुठं दिसा नाही तर रानातून कुठं बघता.
का कुठं सोडलं हे?
तिथनं आले
कुठल्या बुकरे खाली बसला होता ना? बुकरे खाली बसला होता का? कुठे आहे?
इथं म्हणते इथं इथल्या इथं काय लांब होतोय मग तिथनं बघा एकच तुकडा वरून आले की
कुठे आहे इथं? कुठे आहे इथं? कुठं सोडलं तिला? कुठं सोडलं? हिथं सोडलं पण हिथं कुठे या? हा कुठे या?
कुठं नाही जायची, नेले असून कुणीतरी भाऊन ताईने बघा बरं फोन करून.
भाऊनी ताईने न्यायला ती ही तर पाहिजेत ना. त्या बुकरी खाली चल बरं तिकडं.
तिकडं असतोय कुठं,
मग काय आता इकडं कुठनं आला रे तुम्ही?
इथनंच आले ना, सांगते ना इथनं आले.
हा हिथनं आणलं मग दुर्गा कुठे? हा
तिथं.
इथं बसली होती. ए ओम्या, कुठे आहे दुर्गा, कुठे आहे?
ताईंला विचारा भाऊंना.
फोन लाव ग, फोन लाव ताईला, ताईला फोन लाव.
लेकर दोघं होते म्हणून हे आले.
त्या बुकरी खाली चल बरं, चल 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 चल. हे दातेच केने कुठं पुरेल. पण प्रियंका तुला अक्कल नाही, कळत नाही का पुरीला कुठं ठेवावं काय करावं.
आवर रानात कुठं जाते या?
रानातनं कुठं नाही जात, पण कुठं ह्यांनी ठेवली काय इकडं कुठं दिसना.
नसं नेले असं भाऊने ताईंनी बघा.
काय गाड्या, ताईला कॉल लाव.
सकाळपासून लेकर भाऊ राहत आहे रानात होत, इथंच होत्या रानात.
ताय कुठे आहे, ताय कुठे आहे? रानात.
हा इथंच होत्या.
तर वर तर नाही, आता तिथनं आलो की मी.
मोटर चालू करायला आलत ना.
आयला का तुमच्या विश्वासावर काय करावं का नाही, बारक्या लेकराला कुठं सोडून आली काय?
हॅलो हॅलो, आवाज आहे तुम्ही आलत ना इकडे मोटर चालू कराय?
हा आलते की.
अहो दुर्गा तिथं होती राधू पशी तुमच्या माग आलती. कुठं नाही दुर्गा इथं,
नाही, आमच्या मागं नव्हती आली.
राधूने आणली होती इकडं.
काय मग मला नाही माहिती.
अगे पोरत कुठं दुर्गाला ठेवून आली काय की
कुठं ठेवून आली म्हणजे?
काय माहिती. तर राधू मी खाली आलो तर राधू म्हणली की दुर्गा याय नाही रडती म्हणली, खाली रानात आलो इथं नाही. ही पोरं कुठं जाऊन बसतात ग खाली? बुकरी झाड कुठे आहे बुकरीचं?
तू तुझं खाली तिकडं खालच्या रानात.
तू कुठे आहे, घरी आहे का?
हा.
ग इकडं खाली ये, खाली ये, आम्ही रानात आलो इकडं ये.
अरे पण आता कसं कुठे गेली मग तू?
काय माहिती काय पोर आहे इकडे. चल ग बुकरी, चल बरं, चल चल चल. तू तिकडं आवाज येतो राहिलेला प्रियंका.
चला ते राहू द्या आधी, पोरीचा आवाज कुठं होतोय बघा.
ए को इकडे चल चल. काय गाड्या अवघड आहे. तक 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 तिथं बघितलं, तक तिथं ए दातीच के तिथं ठेवून आली होय पुरीला.
ताईंच्याच माग आली होती दोघं तिघ जण.
हा समधीकडे होडो आणि राणा सांगते मला, होय राणा सांगते पुरीला तिथं ठेवून आले, बघितले का? अवघड आहे गाड्या.
पाच मिनिटात इतक्या लांब कशी आली?
पाच मिनिटात म्हणजे ही गेलती खाली, हिला हे हिला हिला बघायला, ही मोठी असून तुला अक्कल नाही.
मोटर चालू करत लगेच
आज एवढ्या लांब पुरीला ठेवून येतात का? होय दातीच की हा ठीक माव हो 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 आंबा खात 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 गेलती वाटतं. ही काय आंबा होता त्यांच्या हातात. ओ बाबिया माझा बाबिया, थांब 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 थांब.
इकडं. हा अयो बाबाला कुठं सोडलं ग माझ्या. नको म्हणलं तर येतो माग पुन्हा तसं.
हिला सबक दिलं पाहिजे. हो काय हो का आंबा खाल्लाय, ही काय हो
तिने नाही बा खाल्ला आंबा कुठला आलाय? आधीच असं पडलेला त्याने खाल्लेला. ते काय येतं मोटर आहे बरं गेली नाही तिकडं. काय दुर्गा
बघ काय झालं बघ. चला तुम्ही घरी, तुम्हाला सांगतो काय ते. चल घरी.
इतक्या लांब कसं काय?
माझ्या
कुठं होती दुर्गा?
हा
काय तर होते बस.
कुठं होती?
ही काय इथं बसली होती?
इकडं विहीर इकडे राहिली, इकडं को- कोणी आणली होती?
हा ही काय ही ही दोघ जण काय आहे ती दातीच की? हा
कोणी आणली होती दुर्गाला? मी बघितलंच नाही यांच्याकड.
कुणी आणली होती? ह्यांनी आणली होती. खेळत खेळत इकडं आल्या तिथं नशीब मी तरी लवकर आलो. सहज आपलं ब्लॉग यावं म्हणलं हे राहणार मी घरी.
ध्यान ठेवायचं असतं. अरे बारकी लेकरं आहेत, तुम्ही काय करत होतात?
ही काय दोघांनी आणली. मी गावात गेलतो,
बस करा, किती खवळत आहे मग.
चला
गावात गेलतो मी, गावात ना आलो तर घरी कोण दिसा नाही.
चला घरी.
म्हणलं ज्या वाढन कोणतरी.
हम्म. मी काय दाजींपाशी दारी धरत होती, घरनं आली, मोटर चालू केली आणि तिथंच थांबली त्यांच्यापाशी.
आता दाखवलं की मी तू नव्हती तिथं.
तिथं होय. अरे तू पुढं आल्यावरती मग मी तिकडे गेलती ना.
मोटर चाल.
काय झालं, मी मोटर चालू करून घरी गेली. हा, तू इकडं आला आणि नंतर तू तू आलीच्या नंतर ना मी आली.
काय गाड्या अवघड आहे. हा मी घरी बघतोय कोण दिसा नाही म्हणून मी खाली आलो.
मी विहिरीकडे होती आधी.
चला.
खाली आलो बघतोय तर ही बसली होती तिथं. हिला म्हणतोय पोरं कुठे ती? ही म्हणली खाली गेले.
ताई म्हणलं की मोटर चालू करायला बसले तिथं.
तर की आली वरडत, दुर्गा रडती याय नाही आम्हाला.
मी आली सगळी ताईंच्या मागं मग.
नाही नाही, तू नीट बघितलं नसेल, मी घरातच होती.
मग पोरीला मला सांग, ह्या दोघा ही मोठी आहे नाही ती बारका, ह्यांनी असं पोरीला कुठं ठेवलं, काय झालं फिरलं, आली निघून, तसं ठेवत्यात का सांग बरं?
तसं नसतं ठेवायचं बाळा, हा घेऊन यायचं असतं.
चला चला, जायचं आपल्याला, चला.
चला चला.
बसली होती रडत माहितीये का?
ऐ, तुला घरी यायचं कळलं नाही बाई?
जिकडं तिकडं तर तर जाते आणि तर रडत बसली.
हा,
या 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 करत की.
आता रान किती वर राहिलं बघितलं, तिकडं राहिलं.
वर कुठं राहिलं, विहीर कुठं इकडं, आम्ही कुठं तिकडं.
चला चला घरी.
चला
परत अजिबात पुरीला हात लावायला नाही, तुमचं तुम्ही दोघं जायचं.
चला
तुला मजाच वाटते ग? हा नशीब इचे
चला ना, इथं आलोय जवळ इथं तर देवाच्या पाया पडून येऊ. चला
विचारलं म्हणून म्या तिने सांगितलं ना, आणि मला सांगते तिथं रानात, त्या त्या रानात त्या रानात ठेवली होती आणि ठेवली इथं. चला
चला येऊ, देवाच्या पाया पडून आलोय जवळ.
काय गाड्या अवघड आहे.
चला.
तरी मला तर रडलेला आवाज आला आता एवढ्यात, म्हणून लांबनं दिसली लाल. काय असं करायचं? हे काय इथं बसली होती मित्रांनो दोघ्या मा. हे काय काय हे हातात आणला असं खात बसली काय?
आणि आम्ही कुणी खाल्लाय?
हो का इथं दिसतंय की पावलाच वन हो काय बसलेली. हे काय इथंच खेळत होती. तर चालेल. ए इकडे देवाच्या पाया पडायचं, चला इकडे. अवघड आहे हे. नेली कुठं ठेवली फिवली, हिला अक्कल नाही ना, हिला कळत नाही, दात काढते अजून वरून.
हे आपलं भुकरीचं रान. हो इकडे हे भुकरीचं रान आहे.
तुला काहीच वाटा नाही. हा भुकरीचं ना बघा हे मित्रांनो भुकरी राहणार बघितल्या.
हा
हे इकडे आलते ती खेळायला भुकरीकडे.
हा, आणि हे एक रान आहे, तिकडे एक रान आहे. सगळे विचारतात कोणचं कोणचं.
भुकरीचं भुकरीचं रान आहे ना ही आहे इकडे येते ती. बरं चला आता इथं देव आहे एक, देवाच्या पाया पडतो आम्ही. ताई म्हणली आता आलोय खाली तर चला.
चला पटापटा.
चला.